आज माझ्या आईने नवरात्री स्पेशल एक फराळाची डिश बनवली. बघूया आज आपण कशी बनवली ते. आणि हे बटाटे वगैरे घेतलेत आईने. बटाट्यापासून आता चिप्स खिसून घेते आणि खिसून घेतलेले चिप्स आता पाण्यामध्ये ठेवायचे थोडे वेळ. गोल चिप्स कापून झालेले आहेत आपले. आता आपण असे थोडेसे उभ्या स्लाइसमध्ये कट करणार आहोत. काही चिप्स, काही फिंगर चिप्स सारख्याप्रमाणे आपण कट केलेत आता. आणि एक एक वेगळ्या प्रकारचे एक <laughs> रिंग रिंग सारखे आपण आता एक कट करून घेतलेत. आणि आता ही भगर घेतलेली आहे. भगरीला गरम कढईमध्ये गरम करून घेतलंय. त्याच्यानंतर त्यामध्ये साबुदाणा ॲड केलाय. साबुदाणा आणि भगर हे दोन्ही बी परतून घेऊन एका पातेल्यात काढले आता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता पाणी ॲड केलंय. पाण्यामध्ये चांगलं त्याला एक मिक्स करून घेतलंय भगर आणि साबुदाणा. त्याच्यानंतर साबुदाणा आपण एका कढईमध्ये परत परतून घेतलाय थोडासा वेगळा. अगोदर आपण भगरमध्ये पण साबुदाणा ॲड करून ते मिक्स करून ठेवलं होतं. आता एक वेगळा साबुदाणा घेऊन त्याला एक वेगळ्या प्रकारे परतून घेऊन बाजूला केलं आहे. आता कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये जे आपण फिंगर चिप्ससारखे कट केलेले स्लाइस होते ते आपण आता तळून घेत आहोत. हे जे कट केलेले जे पाण्यामध्ये आपण ठेवलो त्याच्यानंतर त्यांना थोडंसं एका सुक्या कपड्यामध्ये कपड्यामध्ये ठेवलं होतं. त्याचं पूर्ण जे मॉइश्चर आहे ते एक एका कपड्यामध्ये निघून गेलं, त्यामुळे ते छान असे एकदम कुरकुरीत होतात.
असं थोडं थोडं करून आपण सगळे फिंगर चिप्स जे आहे ते तळून घेतोय. त्यानंतर आपण तो जो साबुदाणा परतवला होता त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले फिंगर चिप्स रेडी होत आहेत. कढईमध्ये आपण आता शेंगदाणे हे फ्राय करून घेणार आहोत. फ्राय झालेले शेंगदाणे आणि ते जे फिंगर चिप्स आपण बनवले होते ते शेंगदाणे, लाल तिखट, मीठ व हिरव्या मिरच्या आणि थोडेसे मनुके, काजू वगैरे आपण यात ॲड केलेत आणि मिक्स करून एकदम छानसं असं मस्त दिसतंय. अशी आपली एकदम मस्त छान अशी कुरकुरीत घरी बनणारी अशी मस्त रेसिपी तयार झालेली आहे उपवासासाठी खास. आता हे तर आपलं झालं फिंगर चिप्सचं डिश. आता यानंतर आपण दुसऱ्या डिशकडे वळूयात. आपण मिक्सरमधून तो साबुदाणा जो बारीक करून घेतला आहे आणि हा आपण थोडासा पाण्यामधून जो भगर आणि साबुदाणा मिक्स करून ठेवला होता त्याला पण आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. त्याला काढल्यानंतर मिक्सरमधून काढल्यानंतर आपण त्यात लाल तिखट, मीठ घातलंय. त्याला आपण छानसं असं मिक्स करून घेतोय. आणि आपण जे चिप्स बटाट्याचे जे रिंग टाईप जे आपण कट केले होते ते पीस आपण त्याच्यामध्ये डीप करणार आहोत. आणि डीप करून आपण ते जे साबुदाणाचं आपण जे मिक्सरमधून काढलं होतं त्याला थोडंसं एक करून आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि असं छानसं कुरकुरीत खमंगदार असं चविष्ट हे आपली उपवासाची रिंग तयार होत आहे. असं एक एक करून आपण सर्व ज्या रिंगा बनवल्यात त्या फ्राय करून घेणार आहोत.
छानशा अशा आपल्या सर्व रिंग आता फ्राय करून झाल्यात. त्याला आपण एक प्लेटमध्ये घेऊन ठेवून देऊ. ही आपली दुसरी डिश पण रेडी आहे उपवासासाठी, नवरात्रीसाठी स्पेशल असं घरच्या घरी बनवून छान असं. आता आपण जे चिप्स तयार केले होते त्याला आपण करतोय, फ्राय करतोय त्याला. चला तर आपले चिप्स पण तयार झालेत. काही चिप्स आपण ज्या गोल रिंग टाकून जसं केलं होतं सेम त्याच याच्यामध्ये आपण ते चिप्स हे करून डीप करून फ्राय करून घेतोय. अशा प्रकारे आपले सर्व नवरात्री स्पेशल उपवासासाठीच्या दोन तीन डिशेस ज्या आहेत त्या रेडी झाल्यात आणि आपण सर्व आता एका प्लेटमध्ये घेऊन सर्व करू. वाह, किती छान असं एकदम मस्त उपवासाचा मेनू तयार झाला आहे मित्रांनो. तर असे रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असे रोज आम्ही असे नवनवीन डिशेसचे व्हिडिओ घेऊन येत आहोत. धन्यवाद.